जे जे आपणा ठावे ते ते इतरा शिकवावे, शहाणे करून सोडवावे सकळ जना. मानवी जीवनामध्ये जगत म्हटलं की त्याला आकार असतो आणि ईश्वर म्हटलं की ते निराकार असतं. आकाराला जे येतं त्याच्याकडं नाही पाहिलं की त्याच्यात विकार तयार होतो. आकाराला आलेलं एखादं भांडं असेल आणि आपण ते भांडं जर तसंच ठेवून दिलं तर ते काही दिवसानं काय होऊन जाईल, खराब होण्यासाठी प्रयत्न करावे लागत नाही. आकाराला विकार तयार होतो, पण आकाराला जर संस्कार दिला तर तोच असणारा आकार कुठंतरी चांगला बनतो. मानवी जीवन देखील एक आकारच आहे, एक आकृतीचे आहे. त्याला तुम्ही काहीच करू नका, त्याच्यात विकार आपोआप तयार होतात. आपण शेतकरी आहेत, शेतात काहीच पेरलं नाही तर उगवतं का? कोण म्हणतं उगवत नाही? हा, मग गवत उगवतच ना महाराज. काहीच पेरलं नाही तरी शेतात उगवतं, त्याचं नाव आहे गवत, आणि पेरल्यानंतर उगवतं त्याचं नाव पीक आहे. तसं तुम्ही काहीच करू नका, विकार तयार होतातच. काहीतरी करावं लागतं, त्याच्यासाठी संस्कार आहेत. आणि मला वाटतं ते संस्कार देण्याचं कार्य हरिभक्तीपरायण राम महाराज मुळे यांनी हाती घेतलेलं आहे. त्यांच्या या कार्यासाठी पूज्य प्रकाशानंदजी महाराज, नामनिष्ठ अंकुशदादा पानखडे, हरिभक्तीपरायण नारायण महाराज, हरिभक्तीपरायण शिंदे महाराज, उपस्थित सर्व खाली बसलेली सर्वच हरिभक्तीपरायण मंडळी आहेत, परमार्थिक क्षेत्रातली मंडळी आहेत. नोहे काम एकल्याचे म्हणून मेळा जमविला, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. या न्यायानं एखादं कार्य ज्या वेळेला आपण करतो आणि त्या न्यायानं भगवंतानं प्रत्येकाला एक काम दिलेलं आहे महाराज. तुकोबारायांचे एक प्रमाणे त्याला आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो. आपण हे मी कुठंतरी करतोय असं म्हणण्यापेक्षा माझ्या वाट्याला भगवंतानं हे कार्य दिले. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा महाराज, आपण स्वतःला भाग्यवान कधी समजायचं? थोडी क्षमा मागून बोलेल, एखाद्याला एखादं नाव घेता येणार नाही मला, पण एखादा एखादं चुकीचं दुकान टाकत असेल तर त्यांना भाग्यवान म्हणायची गरज नाही, ईश्वरानं चुकीचं काम तुझ्याकडे दिले.
कारण तुझं कर्म चांगलं नाही. पण ज्या वेळेला तुमच्याकडे एखाद्यानं चांगलं कार्य दिलं आणि त्या कार्याचं नेतृत्व जर आपल्याकडं भगवंतानं दिलं असेल तर नक्कीच राम महाराजचं काहीतरी पुण्य असेल, म्हणून त्यांच्याकडं भगवंतानं सोपवलेलं हे काम आहे. हे कुठंतरी आपण करतो किंवा आमच्यासारख्याच्या आशीर्वादानं हे होतं, हे सगळं चूक आहे. याला एक मानसिक समाधानासाठी आपल्याला हे म्हणावं लागेल, बोलावं लागेल, त्याच्याबद्दल वेगळं काही नाही. पण कुठंतरी ज्यावेळेला एखादी गोष्ट आपण करतो त्यावेळेला त्याच्या मागे तुकोबारायासारख्यांचं जर आपण पाहिलं तर तेही म्हणतात मागे बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही, किंवा ज्ञानोबाराय म्हणतात माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प. या न्यायानं ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. एका सुभाषितकाराचं मते महाराज, नष्टो क्षणम कुतो विद्या, नष्टो क्षणम कुतो विद्या, नष्टो कनम कुतो धनः. तुम्ही जर तुमच्यातला क्षण वाया घालवला तर तुम्हाला विद्या कशी मिळेल, आणि तुम्ही तुमच्यातले कणकण जर वाया घातले तर धन कसं एकत्र होईल. क्षणाला एकत्र केलं तर विद्या प्राप्त होते आणि कणाला एकत्र केलं तर धन प्राप्त होतं. म्हणून भगवंतानं आपल्याला दिलेल्या ज्या तीन गोष्टी आहेत त्यामध्ये समय आहे, संपत्ती आहे आणि शक्ती आहे. या तिघांचा सदुपयोग करताना त्याच्यात दोनच भाग आहेत. मी अधिक बोलत नाही, वातावरण बदललेलं आहे. फक्त आपल्या पुढं मांडताना एवढंच मांडेल की भगवंतानं तुम्हाला दिलेल्या ज्या तीन शक्ती आहेत त्याचा स्वतःसाठी वापर करणं आणि इतरासाठी वापर करणं याच्यात खूप मोठं अंतर आहे. त्याला उदाहरण म्हणून मी आपल्या पुढे एवढं मांडेल. आपण जेवण्यात आनंद आहे का आनंद नाही? आहेच. आपण जेवण्यामध्ये आनंद आहे, पण आनंद शब्द वापरला मी, हा आनंद शब्द चूक आहे. आपण जेवण्यामध्ये सुख आहे आणि इतराला जेव घालण्यात आनंद आहे. आपण जेवण्यामध्ये सुख आहे, संपत्ती आपण भोगण्यामध्ये सुख आहे. तुम्ही कुठंतरी जाताल, चांगले पदार्थ खाताल, पण त्याच संपत्तीचं कुठंतरी सत्कार्याला दान दिलं की आनंद आहे. वस्तुतीचे फक्त ती स्वतः करता भोगणं आणि तिचा इतराकरता, कारण तुकोबारायांच्या सगळ्या गोष्टीला आपल्याला प्रमाण सापडतात. आपण जेवून जेववी लोका संतर्पण करी तुका. म्हणजे या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीमध्ये पाहिलं, शक्तीच्या बाबतीमध्ये तेच करता येईल. ज्यांनी या संस्थेला मला वाटतं भक्तिशक्ती असं नावही दिलेलं आहे, त्याचा सदुपयोग इतराकडं व्हावा. आणि ही एक फार मोठी जबाबदारी आहे. एखादं कुटुंब सांभाळणं आज अत्यंत अवघड होत बस झालेले. आपल्याला तर ही अनेक कुटुंबातली मुलं सांभाळायची आहेत, म्हणून याच्यासाठी आपली जबाबदारीसुद्धा त्या निमित्तानं वाढत असते. आपण तितकं दक्ष आणि सावधानी राहण्याची गरज आहे. एखादं कार्य उभा करत असताना त्याला वेळ लागू द्या चालेल, एखादं कार्य उभं करत असताना त्याला वेळ लागला तरी चालेल, पण ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि हळूहळू त्याचा उत्कर्ष व्हावा. आपल्याकडं अशी बरीच झाडं आहेत की जी उशिरा फळाला येतात ना, ती नंतर दीर्घकाळ टिकतात. पण अलीकडे जी कलम केलेली आहेत ना, ती लगेच फळाला येतात, पण लगेच त्याला भुंगा लागतो. मग कदाचित एखाद्या कार्याला वेळ लागू द्या, पण ते कार्य दीर्घकाळ टिकावं. त्या कार्यातून निर्माण होणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी ही जगाच्या ज्ञानासाठी साह्यभूत व्हावेत. ही संकल्पना आज राम महाराजांनी मांडलेली ती अत्यंत चांगली आहे. पूर्वी चार शाळा होत्या, आता किती राहिल्या? आता एकच शाळा राहिली. पूर्वी शाळा चार होत्या, सांगता येतील का आपल्याला? पूर्वी शाळाचे चार प्रकार होते. त्यातली पहिली शाळा होती घर. पहिलं बऱ्याच माणसाला घरातून शिकता येत होतं. आता घरचे जर पुड्या तोंडात फाडून टाकीत असतील तर पोरांनी काय शिकायचं? घरी शाळाच असते. येथं वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. म्हणून अनेक वेळेला आपण जर नीट राहिलं, कदाचित मला व्यसनी माणसाला सांगायचे तुम्ही व्यसन सोडणार नाही ते एका वेळेला सांगितलं ना, पण निदान पोरा देखत करू नका, कारण घरी शाळा आहे, त्याचा प्रभाव त्याच्यावर पडत असतो. दुसरी शाळा आहे, त्या शाळेचं नाव आहे मंदिर. ज्यावेळेला आपण मंदिरात जातो आणि त्या मंदिरामध्ये भजनासारखे वेगळे उपक्रम असतात, वेगवेगळ्या कथा कीर्तन असतात, त्याच्यातून आपल्याला जे शिकता येतं, मंदिरालाही शास्त्रकारानं शाळात म्हटलेले. एवं चतुर्विधा शाळा, हा शाळेचे चार प्रकार केलेले आहेत आणि त्यातली असणारी मंदिर ही शा दुसरी शाळा आहे. तिसरी शाळा आहे महाराज भौतिक ज्ञान प्राप्त करण्याची जी अजून आहे, जिला आपण आपल्या आपण सगळेजण त्या शाळेतून शिकून आलोत. आणि ही पाचवी जी शाळा आहे, चौथी जी शाळा आहे त्याला गुरुकुल म्हणतात, ज्या गुरुकुलाचं आज आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. म्हणून या प्रत्येकातून आपल्याला काहीतरी घेता येईल आणि ते घेत राहावं. सगळ्यांनीच या कार्यासाठी तन मन धनानं सहकार्य करावं. गावानेही याला हातभार लावून वेगळ्या पद्धतीनं ही जी मुलं आहेत त्या मुलांची व्यवस्था कशी राहील, मी राम महाराजला सांगितलं होतं की कदाचित या ठिकाणी मधुकरीची व्यवस्था झाली तर चालेल, पण या निमित्ताने मी असं सांगेल की कदाचित मधुकरीची व्यवस्था झाली नाही किंवा काही अडचणी आल्या तर या मुलांना जेवढे मुलं इथं राहतील तेवढ्यांच्या संपूर्ण अन्नदानाची व्यवस्था मी स्वीकारेल, लागणारा सगळा खर्च त्या ठिकाणी मी देईल.
त्यांना लागणारी जेवढी व्यवस्था असेल, अन्य होत असेल तोपर्यंत करा, ज्या दिवशी होणार नाही, परंतु हे कार्य एखाद्या गोष्टीमुळं राहू नये. ते अनेक अडचणी जरी येत असल्या तरी त्यातून ते पूर्णत्वाकडं जावं आणि सगळ्या साधू संतांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावेत ही प्रार्थना करून माझ्याकडं जे दोन शब्द मला बोलायला दिले त्याबद्दल आभारही व्यक्त करतो. आलेली सर्व उपस्थित मंडळी आहेत त्यांचेही सगळ्यांना धन्यवाद देऊन यथामती यथातथा यथावकाश आपल्या पुढं केलेलं चिंतन भगवत चरणी समर्पित. पुंडलिक.